नमस्कार, अ, मी वैद्य सोनाली रणवरे आणि माझ्याबरोबर आहेत वैद्य उज्ज्वला धायबर. आज आम्ही अ, म्हातारपणी होणारे जे आजार आहेत त्याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. आणि अ, आयुर्वेदानुसार अ, हे हा एक श्लोक आहे, अ, शीर्यते तत् शरीरम, म्हणजे अ, ज्याची सतत झीज होत राहते अ, ते अ, आपलं आपल्या शरीराची सतत झीज होत राहते आणि ही झीज आपण आपल्या आहाराद्वारे पूर्ण अ, भरून काढत असतो. पण साधारण जसं आपलं वय जा- अ, वाढत जातं तसं ही झीज पूर्णपणे आणि चांगल्या रीतीने भरून येत नाही आणि त्याच्यामुळेच आपल्याला ही जरा अवस्था म्हणजे म्हातारपणाची अवस्था प्राप्त होते. तर अ,
संस्कृतमध्ये एक श्लोक आहे ॲक्च्युली, अविनाशी शीलस्य नित्यम वृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. म्हणजे जर तरुणाईने म्हणजे देवदेवता यांची सेवा, त्यानंतर उत्तम शीलवान पुरुषाची सेवा आणि नित्य वृद्धांची सेवा केली तर त्यांचं आयुष्य, विद्या, बल आणि यश हे वाढणार असतं. त्यामुळे तरुणाईने सेवेचं हे फळ घ्यायला काहीच हरकत नाही आहे खरं म्हणजे.
आता म्हातारपणामध्ये अ, जे आपल्याला आजार होतात ते अ, शारीरिक, मानसिक, बौद्धिक अशा अ, रीतीने असू शकतात. आणि अ, साधारणतः आपण अ, जेव्हा तरुण असतो तेव्हा आपण व्यवस्थित अ, काय म्हणतात एक लाईफस्टाईल मेंटेन केलेली नसते आणि व्यवस्थित आहार, वेळेवर आहार हे सगळं घेतलेलं नसतं, थोडा नियमित व्यायाम केलेला नसतो, त्यामुळे ही जरावस्था थोडी लवकर येण्याची अ, संभावना असते.
हां, तरुणपणातील म्हणजे खूप कष्ट झालेले असतात, म्हणजे ते शारीरिक लेवलचे असू देत, मानसिक म्हणजे स्ट्रेस असू देत किंवा बौद्धिक कष्ट पण असू शकतात. तर ह्या सगळ्यामुळं खूप झीज होते आणि अवेळी जेवण किंवा व्यायामाचा अभाव ह्यामुळे ती झीज जास्त होते. शिवाय इम्बॅलन्स्ड म्हणजे असंतुलित आहार हे पण एक लवकर झीज होण्याचं कारण. आणि शिवाय जर एखाद्याची प्रकृती वातप्रधान पित्त किंवा पित्तप्रधान वात अशी असेल तर त्यांच्यामध्ये झीज अजून लवकर व्हायला सुरुवात होते.
तर मेन आपल्या शरीराचा जो अग्नी आहे तो अ, कमी होऊन जातो, म्हणजे ह्याला आम्ही अग्निमांद्य म्हणतो. तर अग्निमांद्यामुळे काय होतं की भूक कमी लागते, त्याच्यामुळे आपण आहार व्यवस्थित घेत नाही आणि अ, व्यायामही व्यवस्थित आपल्याकडून होत नाही. मग त्याच्यामुळे अ, एक साधारण अ, शरीरामध्ये एक थकवा खूप जास्त प्रमाणात आपल्याला जाणवायला सुरुवात होते. आणि अ, हे अ, एक विशेष सायकल आहे की थकवा होत होतोय म्हणून आपल्याला व्यायाम करण्याची इच्छा होत नाही आणि हे सायकल कंटिन्यूड राहिल्यामुळे एक काय म्हणतात सेडेंटरी लाईफस्टाईल चालू होते माणसाची.
हां, त्याच्यामुळे अजून अग्निमांद्य होतं, मग जेवण जात नाही, मग जेवण न गेल्यामुळे थकवा, मग परत व्यायाम होणार नाही आणि पुन्हा तेच की परत जेवण जाणार नाही. तर याच्यामध्येच म्हणजे तो पेशंट किंवा व्यक्ती अडकतो. तर हे कुठेतरी ब्रेक व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये अग्निदीपन म्हणजे भूक वाढवणारी औषधं, व्यवस्थित पचन होणारी औषधं, पोट साफ करणारी औषधं अशी जर वापरली आणि बल्य औषधं म्हणजे ताकद वाढवणारी, तर पेशंट याच्यातून बाहेर पडू शकतो. दुसरं म्हणजे या वयामध्ये प्रतिलोम क्षय म्हणजे ओजक्षय, शुक्रक्षय, मज्जाक्षय, अस्थिक्षय असं उलट्या क्रमाने क्षय होतो, त्यामुळे विकनेसचं पर्सेंटेज खूप जास्त असतं. तर ह्याच्यामध्ये रसायन वाजीकरण चिकित्सा केली किंवा अशी औषधं वापरली तर लवकर थकवा दूर होतो आणि तो नॉर्मलाइज होऊ शकतो, त्याची क्वालिटी खूप छान इम्प्रूव्ह होऊ शकते. शिवाय या लोकांनी जर का तरुण वयात खूप प्रवास केला असेल किंवा अजूनही त्यांचा प्रवास चालू असेल काही कारणांनी, तर त्याचा डायरेक्ट रक्तावर परिणाम होतो आणि रक्तदुष्टी होते. शिवाय प्रवासामुळे वातही खूप वाढतो, जो वार्धक्यात तसाही वाढत असतो. म्हणजे ती एक अवस्था आहे की वार्धक्यात नॉर्मली वात वाढतोच. तर वात आणि रक्तदुष्टीजन्य आजार त्यांच्यात बघायला मिळतात. शिवाय म्हणजे जर का पेशंटला खूप खाण्याची सवय असेल, त्यांच्या सवयी जर बदलल्या नसतील, कारण भूक कमी झाल्यावर ॲक्च्युअली कमी आहार घ्यायला पाहिजे, पण तसं न होता त्यांचा आहार तसाच चालू राहिला आणि थोडंसं ॲक्टिव्हिटी कमी झाली तर त्यांच्यामध्ये संतर्पणजन्य म्हणजे ओबेसिटी किंवा हायपरटेन्शन, डायबेटीज, कार्डियक म्हणजे डिसिजेस सगळे किंवा थायरॉईड डिसऑर्डर्स अशा दिसू शकतात आपल्याला. तर त्याच्यासाठी तुम्हाला लाईफस्टाईल पण बदलायला पाहिजे, जेवणाच्या वेळा बदलायला पाहिजेत आणि आहार पण बदलला पाहिजे. जेवणाच्या वेळा पेशंटच्या सकाळी आठ वाजता खूप हलका नाश्ता की अगदी राजगिऱ्याचा लाडू किंवा दोन खजूर, चार काळे मनुके, बदाम अक्रोड एखादा असं खाऊ शकतात ते, किंवा कधी नाही भूक लागली तर नाश्ता स्किप करू शकतात. दुपारी बारा वाजता ते त्यांनी जेवलं पाहिजे, म्हणजे आठ बारा चार आठ असं चार तासांचं अंतर पाहिजेच आहे त्यांच्यामध्ये. आणि हे सगळं भूक बघूनच आहे शेवटी, भूक नाही लागली तर न जेवलेलंच बरं. आणि शक्यतो अतिशय लघु आहार म्हणजे भाकरी किंवा मग त्यावेळी भात वर्ज्य करावा किंवा फक्त भात खावा कधीतरी, किंवा कधीतरी सलाड, कडधान्य म्हणजे हे पण हवं, सूप हवे असं जर त्यांनी घेतलं. आणि डाळिंब किंवा मुगाचं कढण कधी भूक नसेल तर हेही खाल्लं तरी चालेल, भाजी, आमटी, पोळी हे सगळं खायला पाहिजे. संध्याकाळी भूक लागली तर एखादं फळ किंवा लाह्या चुरमुरे, ज्वारीच्या साळीच्या लाह्या ह्या खाव्यात किंवा एखादं राजगिऱ्याचा लाडू खावा. आणि रात्रीचं जेवण हे आठच्या आधी व्हायला पाहिजे. भूक नसेल तर नाही जेवलं तरी चालेल, एक भुक्त म्हणतात त्याला. असं जर त्यांनी राहिलं तर उलट त्यांचं आयुष्य वाढेल आणि त्यां ते फिजिकली ॲक्टिव्ह राहतील.
तर वृद्ध वृद्धापकाळी ॲक्च्युली भूक बघून अर्धच जेवण केलं पाहिजे, पूर्ण फुल जेवलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे एक आळस येतो आणि त्याच्यामुळं माणूस झोपून राहतो आणि परत फिजिकल ॲक्टिव्हिटी त्याची कमी होते आणि ओबेसिटी वाढते. तर ओबेसिटी वाढणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. ओबेसिटी वाढली तर पुन्हा ऑस्टिओआर्थरायटिस, ऑस्टिओपोरोसिस, वजनामुळं नी जॉईंट पेन आणि जर का सेंट्रल ओबेसिटी असेल तर लंबर स्पाईनला त्यांच्या म्हणजे झीज होऊ शकते लवकर. तर त्यासाठी त्यांनी ओबेसिटी होणार नाही असं एकदम लाईट डाएट आणि वेळेवर जेवण आणि ताजा गरम हलका आहार, दूध तुपाचा वापर असं केलं तर त्यांची झीज त्यांना टाळता येईल. आणि जर झीज झालीच किंवा कुठलाही आजार झाला ह्या वयात तर तो लवकर ट्रीटमेंट करायला हवा, कारण या वयात तुमचं इम्युनिटी कमी असतं, त्यामुळं प्रोग्रेस होतो डिसीजचा फास्ट. तर तो प्रोग्रेस होऊ नये म्हणून लवकर डॉक्टरचा सल्ला आणि औषध योजना करायला हवी.
तर आणखीन एक त्रास देणारा आजार म्हणजे म्हातारपणी कॉन्स्टिपेशन, मलावरोध. तर हे पण अगेन आपल्या लाईफस्टाईलशी निगडीत आहे, आहाराशी निगडीत आहे आणि म्हणजे एक ब्लोटिंगचं जे फिलिंग असतं तर हे पुन्हा पुन्हा भेडसावत राहतं. तर त्यासाठी पण अगेन अग्निसंस्थेवर काम करून व्यवस्थित चिकित्सा करून मेन म्हणजे अपानवायूची जी प्रतिलोम गत गती आहे ती अनुलोम गतीवर आणून त्याची व्यवस्थित चिकित्सा करून आपण पुढचे होणारे त्रास थांबवू शकतो.
तसंच ह्या वयामध्ये न्यूरोलॉजिकल काही प्रॉब्लेम्स आढळतात, ते ॲक्च्युली वार्धक्यजन्यच असतात. जसं की त्यांना कमी ऐकू येतं, कमी दिसतं. तर याच्यामुळं ह्या व्यक्ती ॲक्च्युली त्यांच्याशी बोलायला बाकीचे लोकं टाळतात, कारण मोठ्याने बोलायला लागतं म्हणून नातवंड म्हणा किंवा घरातल्या व्यक्ती थोडंसं बोलणं कमी करतात. तर त्याचंही त्यांना डिप्रेशन येऊ शकतं, लोनलीनेस येऊ शकतो. म्हणजे असं आहे की त्यांना त्यामुळं एक युजलेसनेस किंवा पॉवरलेसनेसचं फिलिंग येतं. तर यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांना वेळ देणं, आधार देणं, प्रेम देणं, त्यांची काळजी घेणं, विचारपूस, आपुलकीने विचारपूस करणं हे खूप गरजेचं आहे. आणि ह्या व्यक्तींना ॲक्च्युली यांनी जर नातवंडांशी खेळलं किंवा घरातली एखादी जबाबदारी जसं की झाडांना पाणी घालणं आहे किंवा मुलांशी गप्पा गोष्टी गाणी किंवा मग त्यांचा अभ्यासात थोडंफार जस्ट केला का किंवा काही थोडी मदत केली किंवा क्लासला एखाद्या वेळी म्हणजे रेग्युलरली तुम्ही एक सोडणं किंवा आणणं केलं, हे एक थोडीशी जबाबदारी उचलली तर तुमचाही क्वालिटी टाईम जातो आणि बॉन्डिंग पण डेव्हलप होतं, म्हणजे कौटुंबिक कौ कौटुंबिक बॉन्डिंग तयार होतं एक. शिवाय सोशियली पण त्यांना ॲक्टिव्ह होता येईल की जसं त्यांनी जी सर्व्हिस केलेली असेल किंवा ज्या क्षेत्रात काम केलं त्या कामाचा अनुभव ते लिहून किंवा लेक्चर्स देऊन किंवा म्हणजे समाजाला ज्या पद्धतीने त्यांना उपयोग करून देता येईल, फ्री सर्व्हिस म्हणा, एन जी ओ जॉईन करून किंवा एखाद्या आश्रमात सर्व्हिस देऊन, या पद्धतीनं केलं तर त्यांचाही वेळ जाईल आणि समाजालाही त्यांचा फायदा होईल आणि मग डिप्रेशन वगैरे येणार नाही किंवा निगेटिव्हिटी राहणार नाही काही. अजून म्हणजे या वयामध्ये त्यांना एन्झायटी, मूड डिसऑर्डर्स हे येतात. जर का या वयामध्ये कधी कधी स्पाऊस किंवा म्हणजे पार्टनर कोणीतरी आधी जाणारच असतं, म्हणजे तसं जात असते, तर त्याचंही त्यांना लोनलीनेस हे फिलिंग खूप जाणवत असतं आणि त्याच्यामुळे त्यांना खूप आपुलकीने आणि प्रेमाने, आदराने वागवणं खूप इम्पॉर्टंट असतं. म्हणजे कुटुंबातल्या इतर सदस्यांची पण ती जबाबदारी आहे. शिवाय ह्या वयात विकनेस किंवा न दिसण्यामुळं ते पडू शकतात घसरून, तर ते खूप महत्त्वाचं आहे की त्यांना त्याच्यापासून प्रिव्हेंट करणं, कारण एखादं फ्रॅक्चर झालं तर ह्या वयात ते परवडणारं नसतं, कारण झीज इतक्या लवकर भरून येत नाही आणि त्याच्यामुळे पण पेशंट डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. तर त्याला बाहेर काढण्यासाठी प्रिव्हेन्शन हेच आहे बेटर म्हणजे. तर त्या दृष्टीने पण म्हणजे त्यांनीही स्वतः स्टिकचा वापर करणं किंवा कुठे बाथरूममध्ये किंवा आंघोळीसाठी जाताना पर्सनल सपोर्ट घेणं हे महत्त्वाचं आहे. बोलणार आहे.
अजून काय बोलायचं आता?
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे ह्या वयात जे केलं पाहिजे ते म्हणजे वार्धक्य हे ॲक्च्युली शेवटचा जो संन्यास आश्रम म्हणतो आपण, किंवा सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्यानंतर धर्म, अर्थ, काम ह्या तरुण वयातल्या जबाबदाऱ्या पूर्णतः निभावल्यानंतर त्यांनी जी करण्यासारखी गोष्ट आहे ते म्हणजे मोक्षासाठीचे प्रयत्न. तर आध्यात्मिक ग्रंथांचं वाचन, ज्ञानेश्वरी, दासबोध किंवा मनाचे श्लोक असतील, त्यानंतर हरिपाठ, हे सगळं वाचून त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी येऊ शकते, त्याचं मार्गदर्शन त्यांना मिळू शकतं आणि हे ग्रंथ मदत करू शकतात. कारण मोक्ष मिळव म्हणजे मुळात देवाने जन्माला घातलेलं आहे तेच तुम्हाला मोक्ष मिळवण्यासाठी किंवा आत्म्याचं दर्शन करून घेण्यासाठी आणि साक्षात्कार ईश्वर प्राप्ती करण्यासाठीच. तर ॲक्च्युली हा मार्ग जो आहे तो म्हणजे आत्मसाक्षात्कारी सद्गुरूकडून सबीज नाम घेऊन त्या नामाचं दीर्घकाल निरंतर आणि दृढ निश्चयाने जर नामस्मरण केलं तर तुम्हाला ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकतो आणि याच देही याच डोळा म्हणजे तो होऊ शकतो. ह्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून जर तसे प्रयत्न केले तर त्यांना एक खूप पॉझिटिव्हिटी पण येऊ शकते आणि जगण्यासाठीचं एक ध्येय, चांगलं ध्येय जे सकारात्मक पण आहे आणि खरं तेच ध्येय असलं पाहिजे, कारण त्यासाठीच देवाने हा जन्म दिलेला आहे. तर त्यांनी ॲक्च्युली या वयात जसं ज्ञानेश्वरीत सांगितले तरी झडझडोनी वहिला निग ये भक्तीसी ये वाटेला जिया पावसी अव्यंग निजधाम माझे, तर या प्रकारे ते निजधामाला जाऊ शकतात भक्ती करून.
जीवनामध्ये त्यांनी अलिप्त राहण्याचा प्रयत्न करावा. आपले आता कर्तव्य संपलेले आहेत, आता आपल्याला मुलाबाळांची जबाबदारी नाही आहे, मुलाबाळा मोठे झालेले आहेत, त्यामुळे अलिप्त राहिले आणि स्वतःचा एखादा छंद असेल आयुष्यात जो कधी केला नाही, मग ते गाणं म्हणणं असो, फोटोग्राफी असो, फिरणं असो, इतर काही असो, हे याच्यात जर त्यांनी आपलं मन रमवलं तर म्हातारपण त्यांना पुष्कळसं सुसह्य होईल.
केला पाहिजे. हो. करेक्ट. करेक्ट. हो, हे बरोबर.
शेवटी असं आहे की काळजा काही ना काही आपल्याला राहणारच.
बरोबर.
जन्म घेतला म्हणजे आपल्या मागे दुःख आणि हे आहेत की बुद्धासारख्या माणस, गौतम बुद्धासारख्या माणसाला शेवटी हे दुःख पाहून संसार सोडावासा वाटला.
आहेच आहे. हो.
पण आपण तसं करणार नाही. आपल्याला संसार सोडून आपली जबाबदारी टाळायची नाही. आपल्या बायका मुलांना, आपल्या मुलांना, नातवांना, सुनांना आपली गरज आहे.
नाही आहे.
ही गरज आहे, ही गरज त्यांना भासवून सुद्धा दिली पाहिजे की आपली गरज कशी आहे ही तुम्ही पूर्ण केली पाहिजे त्यांची.
हो.
तुम्ही जर अलिप्त व्हाल तर मग अशी गरज पूर्ण करणं शक्य नाही, मग त्यांना तुम्ही अडचण वाटाल, तुम्ही अडगळ वाटू नये तुमच्या संसारात, याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे.
बरोबर.
हे एक मला असं वाटतं की हा मुद्दा थोडासा तुम्ही अजूनही जर जास्ती हे केला तर बरं होईल.
बरोबर. हा मुद्दा आमचा राहिला होता. तेच की वाचन, फोटोग्राफी किंवा लिखाण करून त्यांनी त्यांचाही वेळ घालवू शकतात आणि समाजालाही त्याचा फायदा होऊ शकतो. मी तर म्हणते की
म्हणजे वानप्रस्थ जो आपल्याला सांगितलेला आहे, वानप्रस्थामध्ये आपण आपल्यासाठी आयुष्य जगत नाही, आपण इतरांसाठी आयुष्य जगावं.
हां. हं, हं, हं.
इतरांच्या जीवनामध्ये आनंद उत्पन्न करण्याचे खूप छोटे छोटे अड हे आहेत आडाखे, हे जर तुम्ही पाळले तर तुम्ही प्रिय पण व्हाल लोकांना, तुम्ही लोकांना हवेसे वाटाल, लोकांना हवेसे वाटाल असं तुम्ही वागलं पाहिजे.
मार्ग आहे. हो.
लोकांना नकोसे वाटू नये तुम्ही, याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे.
बरोबर.
स्वतःच्या आरोग्याची आपली जबाबदारी शक्यतो कोणावर पडू नये याची जर काळजी तुम्ही तब्येत तुमची सांभाळली तर हा प्रश्न येणार नाही. अशा प्रकारे मला एक असं वाटतं की ह्या सजेशन्स लोकांनी जर पाळल्या म्हातारपणात, त्यांना मुलांना किंवा समाजाला तुमच्याविषयी प्रेम उत्पन्न व्हायला पाहिजे.
हो.
प्रेम वाटणं आणि प्रेम घेणं वाटल्याशिवाय घेता येत नाही.
वाटणं.
हो.
आपण देवाला सुद्धा एक नारळ वाढला तर त्यातली अर्धी वाटी आपल्याला परत मिळते, तसं आपण दुप्पट प्रेम केलं तर तुमच्यावर अर्ध तरी
हो. आपल्याकडे येतं.
अर्ध ते परत.
लोक प्रेम करतील.
बरोबर.
हा मुद्दा या म्हातारपणात अत्यंत आवश्यक आहे.
हो, हो. बरोबर.
वय झाला हा भाग ठेवूच नाही. शरीर हे जीर्ण आहे, ते आज ना उद्या आपल्याला सोडायचं आहे, त्याच्यामुळे त्या शरीराची काळजी करू नये.
सोडायचं.
आपण समाजाची जर काळजी केली, समाजाप्रती आपलं जे काही कर्तव्य आहे हे जर आपण पाळलं तर म्हातारपण अतिशय सुसह्य जाईल. तुमचं म्हातारपण लोकांना हवंसं वाटेल, तुमचं म्हातारपण लोकांना हवंसं वाटेल अशा प्रकारे जर तुमचं वर्तन झालं तर ते करणं हे तुमचं ध्येय असलं पाहिजे.
हो. हवंसं वाटेल.
एखादा छंद तुम्ही आता जर घेतलेला आहे, हा छंद लोकोपयोगी कसा होईल याचाही प्रयत्न जर तुम्ही केलात तर लोकांच्या प्रती तुमची युटिलिटी वाढेल, तुमची उपयोगिता वाढणं हे म्हातारपणचं सगळ्यात मोठं कसब आहे, ते तुम्हीच करा.
केला पाहिजे. हो.
घरात साधी साधी भाजी निवडणं आहे, साध्या गोष्टी आहेत. घरात आता सुना नोकऱ्या करतात, मुली नोकऱ्या करतात, या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर इतक्या प्रचंड असतात की सगळं ते करू शकत नाही. अशा वेळी तुम्ही बसल्या बसल्या, अगदी अंथरुणावर बसल्या बसल्या तुम्ही भाजी निवडू शकता, भाजी चिरून देऊ शकता. इतकी छोटी छोटी जर कामं तुम्ही केली, कुणाच्या वैयक्तिक ह्याच्यात नाक खुपसू नये हा एक फार मोठा मुद्दा म्हातारपणचा लक्षात घेतला पाहिजे.
बरोबर. खरं आहे. मुळात प्रपंच.
आपलं आयुष्य संपलेलं आहे, त्यांचं आयुष्य सुरू झालेलं आहे. त्यांचं आयुष्य त्यांना जगू दे, त्यांच्या प्रयत्न त्यांच्या ज्या पुढे जे काही प्रश्न असतील ते त्यांना त्याचे मार्ग काढू दे.
हो.
तुम्ही त्यांना मार्ग सुचवण्याची आवश्यकता नाही. आणि तुम्हाला विचारलं तर सांगा, पण तोपर्यंत तुम्ही त्यांच्या संसारात कुठेही लुडबुड करू नये, ते त्यांना आवडेल आणि त्यामुळे तुम्ही त्यांना आवडाल, त्यांना तुम्ही सतत आवडत राहिलं पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे.
हो.
तर अजूनही असे काही तुम्हाला सांगता येतील का काही असे मुद्दे दुसरे काही?
दुसरे काही म्हणजे अ, आता काही लोकं म्हणजे अ, ज्यांनी सर्व्हिस केली आहेत, मोठ्या हुद्द्यावर कामं केली आहेत, तर त्या लोकांना खूप मोकळेपण येतं ह्या वयामध्ये. सो त्यांच्यासाठी असं होऊ शकतं की अ, ते त्यांची म्हणजे जी काय जो काही अनुभव आहे तो एखाद्या कन्सल्टन्सीद्वारे किंवा एखाद्या एन जी ओबरोबर काम करून ते अ, स्वतःचा जो अनुभव आहे त्याचा उपयोग करून देऊ शकतात दुसऱ्या लोकांना. तर हा एक अ, मोठा म्हणजे आपल्या शहरामध्ये हे you can say एक ऑर्गनायझेशन्स काढायला हरकत नाही सिनियर सिटिझन्सनी, की बाबा माझं ह्या अ, क्षेत्रामध्ये प्रभुत्व आहे, तर मी अ, इच्छा माझी इच्छा आहे की ज्यांना कोणाला गरज आहे तर you can come and consult with me. So something on those lines also can be done.
पण असे काही म्हातारे पेशंट तुमच्याकडे आले का ज्यांचे तुम्ही प्रश्न काही सोडवू शकला? असे काही पेशंट उदाहरण तुम्ही सांगू शकता का?
उदाहरणं म्हणजे it is related to medicine only की युजली म्हातारपणी आपले सांधेदुखी हा खूप अ, भेडसावणारा प्रश्न आहे.
हां,
तर गुड मी असे माझे एक तीन चार पेशंट्स आहेत की त्यांना नी रिप्लेसमेंट सांगितली होती. तर एक साधारण अ, थोडे महिने ट्रीटमेंट घेऊन आपण ती अवॉइड करू शकलो आहेत आणि ते आता व्यवस्थित अ, त्यांची जी स्वतःची अ, नित्यनियमाची जी का कामे आहेत तर ती व्यवस्थित होत आहेत आणि दुःख मेन म्हणजे सांधेदुखी नाही आहे.
बरं. तुमचे असे काही पेशंटचे अनुभव आहेत का काही?
हो. ॲक्च्युली माझ्याकडे एक पेशंट होते की जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, म्हणजे सिव्हिलमधले आणि म्हणजे त्यांनी मोठमोठे हावरा ब्रिजसारखे ब्रिजेस वगैरे बांधलेले. तर मी त्यांना नेहमी म्हणायचे की तुम्ही पुस्तक लिहा किंवा तुम्ही तुमचा अनुभव शेअर करा, म्हणजे की जो आता या पिढीला उपयोगी येईल. तर ते तसं म्हणजे ते प्रयत्न करत होते तोही करायचा. आणि दुसरं म्हणजे त्यांना जो आजार होता ते डायबिटीससाठी माझ्याकडे आले होते. साठाव्या वर्षी रिटायरमेंट नंतर आले होते ते माझ्याकडे. तर त्याच्यानंतर मग त्यांना म्हणजे डायबिटीस त्यांचं पूर्ण कंट्रोलमध्ये आलं होतं, गोळ्या बंद झाल्या होत्या आणि त्यांना थायरॉइड डिसऑर्डर पण होतं, तर तेही कंट्रोलमध्ये आलं होतं त्यांचं, म्हणजे विदाऊट टॅबलेट ते पुड्यांवरच होते. त्यानंतर त्यांना पॉलिसिस्टिक किडनी होती आणि प्रोस्टेटचा कॅन्सरही होता. पण at the age of eighty two ते कुठल्याही गोळीवर नव्हते आणि त्यांच्या अंगावर कुठलीही सूज नव्हती. जरी त्यांची पॉलिसिस्टिक किडनी असली किंवा प्रोस्टेटचा कॅन्सर असला तरी त्यांची भूक म्हणजे ते व्यवस्थित माझ्याकडे साताऱ्याचे होते. फॉलोअपला व्यवस्थित स्वतःचं स्वतः बसने सुद्धा यायचे.
बरं.
हां, बऱ्याच वेळा ते कारने यायचे आणि कधी कोणी नसेल ड्रायव्हर वगैरे मिळाला तर ते बसने स्वतः यायचे. इतके फिट होते ते आयुर्वेदाने. म्हणजे एवढं आपण करू शकतो.
पण स्त्रियांचे, म्हाताऱ्या स्त्रियांचे असे काही तुमच्याकडे केसेस प्रॉब्लेम काही आल्या?
अ, स्त्रिया हो, स्त्रियांचं ॲक्चुअली दोन्ही असतं. म्हणजे सायकॉलॉजिकली त्या जास्त वीक असतात स्त्रिया पुरुषांपेक्षा, असं एक माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि त्या प्रपंचातलं लवकर लक्ष काढत नाहीत. तर ते त्यांना काउन्सेलिंग करून मला काढायला लागलं.
हां, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की प्रपंचातलं लक्ष काढलं तर त्या अर्ध्या आनंदी होतात.
हो. काढत नाहीत लवकर, त्या राईट्स देत नाहीत. हां, ॲक्चुअली पुढच्या पिढीला त्या पटकन हँडओव्हर करत नाहीत. तर ते मी त्यांना काउन्सेलिंग करून सांगितलं की तुम्ही ही लुडबुड थांबवलीत तर सगळं तुमचं वातावरण व्यवस्थित होईल, तुमची हेल्थ पण चांगली राहील.
त्यामुळे सुनांशी किंवा इतरांशी जमेल त्यांचं चांगलं, जर त्यांनी त्यांच्या लक्षात जर की आली तर ह्या आपल्या ना खुपसत नाही आपल्या संसारामध्ये, आपल्या संसारावर हक्क सांगत नाही, हा जर भाग मुलांच्या मध्ये आला, आई वडील हक्क नाही सांगत, तर खूप मोठं प्रेम उत्पन्न होईल.
हो, हो. एक्झॅक्टली. करत नाहीयेत. हो. हो. हो, ॲक्चुअली. आणि खरं म्हणजे फक्त किचन जरी दिलं ना सुनेला म्हणजे अ, तरी ती हॅपी असते. म्हणजे बाकीचा एक वेळ तुम्ही ल उशिरा द्या, पण किचन पटकन देऊन टाकायला पाहिजे. तर तो एक खूप मोठा विषय आहे.
पण हे अलिप्त राहण्यासाठी असं तुम्हाला वाटतं का काही उपाय?
याला अध्यात्म तुम्हाला खूप मदत करतं. कारण शेवटी अलिप्तता ही वैराग्यातनंच येते. हे मला कशाला हवं हा प्रश्न जर स्वतःला विचारला तर इथंच सगळं उत्तर समजतं. तुम्हाला जर वेळेवर दोन टाईम जेवायला मिळते, एक नाश्ता मिळतो, दोन चहा मिळतात, तर तुम्ही लुडबुड करायची काही गरजच नाही आहे. म्हणजे खरं म्हणजे. पण ते सोडता आलं पाहिजे. <laughs>
वा, आपली
म्हणजे भक्ती मार्गाला लागलं तर हे खूप इझी आहे आणि त्यांनी लागावं, त्यातनं हे खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात.
बर.
मनाचे श्लोक जरी वाचलेत आणि हरिपाठ तरी पण खूप सारं मार्गदर्शन त्याच्यात आहे. दासबोधात आहे, ज्ञानेश्वरीत आहे.
म्हातारपणी दुसरा एक झोपेचा खूप प्रॉब्लेम असतो, लोकांना झोप येत नाही चांगली, तर याच्यावर असं तुम्हाला तुमचे काही उपाय आहेत का?
झोप लागत नाही.
औषधी तुमच्या पांचभौतिक?
अ, हो, पांचभौतिकमध्ये जटामांसी नावाची एक मुळी आहे की जी आपण फांट स्वरूपात, म्हणजे ती मुळी संध्याकाळी भिजत ठेवायची आणि रात्री झोपताना ते पाणी प्यायचं. याच्याने खूप छान झोप लागते. अ, म्हणजे ती मनावर काम करते ॲक्च्युली, नुसती झोपच नाही तर ते मनाचा सत्वगुण वाढवतो. असं एक माझं मी केस सांगू का तुम्हाला की ज्याच्याने त्या पेशंटचा सत्वगुण वाढलेला आहे. ती झोप तर देतेच, कारण स्ट्रेस रिलिव्हंट आहे ना ती, त्यामुळे शांत झोप लागते सकाळी, त्यामुळे उत्साहवर्धक जाग येते आणि तुम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. पण माझ्याकडे एक केस होती, जो थर्टी इयर्सचा मेल पेशंट होता आणि तो शुगर वाढली म्हणून माझ्याकडे आला होता. न्यूली डिटेक्टेड डायबिटीज होता त्याचा. तर त्याला कुठलीही मी मेटफॉर्मिन किंवा कुठली गोळी चालू केली नव्हती, फक्त औषधं दिली. पण त्याची एक लक्षण होतं त्याचं की मला खूप राग येतो आणि मला राग येतो म्हणून मला डिवचण्यासाठी माझ्या ऑफिसमध्ये विनाकारण मला डिवचतात की मी खूप राग मला यावा म्हणून, म्हणजे विनाकारण, काही कारण नसतं. आणि मला हे कळतं की ते काहीच कारण नाही, विनाकारण मला डिवोर्स, तरी पण मी खरा खरा रागवतो त्यांच्यावर इतका की मला त्यांचा जीव घ्यावासा वाटतो. हे त्या पेशंटचे बोल आहेत की मला त्यांचा जाऊन गळा दाबावासा वाटतो, एवढा त्याला राग यायचा. तर मी त्याला सिम्पली जटामांसी दिली होती काही दिवस, एक महिनाभर वगैरे, आणि त्याने स्वतः मला सांगितलं की मला आता राग येत नाही कुणाचाच. तर म्हणजे अशा पद्धतीने जटामांसी सत्वगुण वाढवते, म्हणजे विचार बदलू शकतात आपले.
चला, बराच वेळ झाला, आता आपण निरोप घेऊया एकमेकांचा.
येस येस, thank you, नमस्कार,
धन्यवाद, खूप तुम्ही मुद्दाम वेळ दिला तुमचा, फार
धन्यवाद, धन्यवाद.
thank you.
छान झालं. लोकांनी ऐकून ते आचरणात आणावं. आचरणात आणणे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ती त्यांनी करावी, ती त्यांच्याच उपयोगाची होईल.
Yes
तर आपण आता सर्वजण सुट्टी घेऊया.
येस.
नमस्कार.
नमस्कार.